जय श्रीराम मित्रांनो, आज आहे हनुमान जयंती. आज आपण पालखीला जाणार आहोत आणि काय जी मजा येईल तुम्ही नक्की बघा. तुम्ही पण सोबत राहा. आपण काय एन्जॉय करतो, काय मजा घेतो ते तुम्ही पण बघा. तुम्ही पण सोबत राहा, फुल मजा असेल. चला भेटूया थोड्या वेळाने. भावांनो, निघालो आहे पालखीसाठी. आता होईल जल्लोष, गुलाल उडेल. या तुम्ही पण, आपण सर्वांनी नाचूया, खूप नाचूया आणि आपला हनुमान जयंती उत्सव खूप जोरात करूया. जय श्रीराम.
जय श्रीराम सर्वांना. तर कालची पालखी आपली झालेली आहे. आता आपण चाललो आहे गंगा मातेची इथे कोंबडा कापायला. तर चला सर्वांनी. हो ना, कोंबडा कुठे आपला? चला, गंगा माते की चला फटाफट चला सर्वांनी. आपण मस्त कोंबडा कापूया आणि आज रात्री जेवायला सगळी या. मस्त शेतावर पार्टीची प्लॅनिंग आहे. बघूया आता शेतावर काय काय तुम्हाला सांगतो. आता पुढे गेल्यावर काय काय होईल तुम्हाला दाखवतो. ही आपली गंगा माता. आता आपण आलोय कोंबडा कापायला. गावदेवीचा प्रसाद. दरवेळेस मेंढा कापला जातो. पाटील साहेब, कसा वाटा आहे? वाटा कसा आहे पण? ओके, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा तसाच आहे का? ओके, करू करू करू. तर वाटा पण भेटायला आपल्याला थोड्या वेळात. घ्या बाबा, पहिले कोंबड्या शिक्का लावा. हे जावेद भाऊ, इकडे पण बघ जरा, तुझी पण बली द्यायची एक दिवशी.
पाणी बादला ना. चाकू मार, पाणी चाकू मार. धर रे, धर. अभिनंदन.
ए तू क्या का कसं रे तुम्ही? या आमच्या शेलार गावाची जत्रा आहे. सगळ्याही कोंबडा कापत घेतल्यात. तो भाऊ बघ, पद्धतशीर सगळ्यांचं काम चालू आहे. झाडा बिडा जाऊन बसल्यात. वारगडे, वारगडे साहेब, हे खतरनाक हा. एका कोंबड्यावरती तिघं चौघ जण बिलगले आम्ही. पटापट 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 साफ करू आणि देवाला पिराती देऊ. भेटूया आपण थेट रात्री जेवायला सर्वांनी.
रामबाजीचं बाकी आहे.
हा, रामबा देवाचा बाकी आहे अजून. चालेल चालेल, नंतर भेटूया आपण थोड्या वेळाने रामबा देवाची इथे. मग काप. मस्त. अशा प्रकारे चीरफाड झालेला आहे. बाबा, रगात रगात आला कुठून?
तार आणले का?
बाऊला ठेवून दे. ठेव, चल. नारळ घे, पाणी घे. चल.
वाटा घेऊन जा, प्रत्येकाने आपला वाटा घेऊन जा.
घे तू.
ए जावेद.
ठेव ना इथं मग आता.
कोंबडा वगैरे कापून झाले, तिरापली झाली देवा देऊन. आता आपण निघतोय रामबा देवाच्या दर्शनाला. तिथं कोंबडा कापूया. देवाचा वाटा बघा तुम्ही. अशा प्रकारे आपण कोंबडा कापलेला आहे. आता आपण निघतोय रामबा देवाच्या इथे कोंबडा कापायला. तुम्ही पण या, आपण कापून घेऊ कोंबडा कापा. चला. चला, आम्ही आता रामबा देवाच्या इथं कोंबडा कापायला. तुझी आता बली कन्फर्म आहे. आम्ही चालत आहोत आता, रामबा देवाच्या जवळजवळ आलेलो आहे. चालतोय आता कधीपासून दोन शेतं पार केले आम्ही. आणि रामबा देवाचं विशेष असं कारण आहे की हे देव आहेत जे शेलारच्या बाउंड्रीवरती आणि बोरपाडाच्या सुरुवातीपासून असं आपण बोलू शकतो तिथे आहेत. आणि खूप जुने देव आहेत आमचे रामबा देव. इकडं सर्वकडे संरक्षण करत असतात ते. तर थोड्याच वेळ आम्ही पोचू आता. तुम्हाला दाखवतो आमचा रामबा देव कसा आहे. फक्त तुम्ही सोबत राहा, तुम्हाला दाखवतोय मी रामबा देव कसा आहे ते. आपण पोचलेलो आहे रामबा देवाच्या इथे. आता आपण रामबा देवाचे दर्शन करून घेऊया. एक मिनिट हा. चला आता रामबा देवाची बली द्यायची आहे, ती बली देऊन घेऊया आपण. मग भेटूया रात्री. पार्टी आहे आपली शेतावरती, इथेच आपला जवळ आसपास शेत आहे, तिथे भेटूया थोड्या वेळाने. आपण करूया पार्टी, करूया एन्जॉय. चला, जय श्रीराम. <clears throat> अशा प्रकारे आपला रामबा देवाला कोंबडा कापून झाला आहे. आता आपण निघालो आपल्या शेतावर, जिथे आपल्याला पार्टी करायची आहे. तिथे आपण पोल्ट्री, I think so आमची ती पोल्ट्रीच आहे, पण आम्ही त्याला फार्म हाऊस पण बोलतो, शेत पण बोलतो. तर आम्ही तिथं थोड्या वेळात पोचणार आहे आता. तर तुम्ही पण सोबत राहा, तुम्हाला दाखवतो आमचं शेत, पोल्ट्री फार्म आणि छोट्या छोट्या गरिबाचं फार्म हाऊस बोललं तरी चालेल. हां, स्विमिंग पूल नाही तिथे, पण पाणी भरपूर आहे. बघूया, चला तुम्हाला दाखवता थोड्याच वेळात. तर भावा, आता आपण पोचलो आहे भावांनो पोल्ट्रीजवळ, आपल्या शेतावरती. ही आपली पोल्ट्री आहे. आता आपण चाललो आहे जिथे आपण पार्टी करणार आहोत तिथे. छोटासा म्हणजे असं आहे जिथे आपण बोरिंग वगैरे लावले, लाईटिंग वगैरे सर्व आहे, फोकस वगैरे लावायचे आपल्याला. आणि ते दुर्वेश म्हणजे माझा लहान भाऊ, काकाचा मुलगा दुर्वेश सुनील भोईर, तो कबड्डीचा खूप मोठा शौकीन आहे. त्यांनी ग्राउंड पण बनवलं आहे त्याच्यासाठी, ते पण तुम्हाला दाखवतो मी थोडक्यात. आता आपण थोड्याच वेळात पोचतो तिथे. आणि हा आमचा शेत आहे. ते पोल्ट्री दोन आहेत, त्यापैकी एक बनलेली आहे, एक बनवायची आहे. बनवूया आस्ते आस्ते, जसा बारक्याला इन्कम येईल, कारण की ती पोल्ट्री मेन बारक्याची आहे. आपल्या त्याच्यामध्ये फक्त मोठा म्हणून कर्तव्य आहे, सगळ्या गोष्टीकडे लक्ष तो बारका देतो असो. तर आता आपण आलो आहे शेतावरती, जिथे आपण मेन पार्टी करणार आहोत, रात्री धमाल करणार आहोत, तिथे आलो आहे. एक मिनिट हा, तुम्हाला दाखवतो पुढे. हे आहे आपलं मेन शेत, इथली पार्टी होणार आहे. आणि हा तो ग्राउंड आहे कबड्डीचा, जो बारका लहान भाऊ आहे माझा, त्याला खेळाची खूप आवड आहे म्हणून त्यांनी बनवलं आहे स्वतःनी, इथून तिथून पैसे काढून, शेतावरनं माती आणून. असं एकेकाला आवड असते, जशी आपल्याला क्रिकेटची आहे तशी त्याला कबड्डीची आहे. असं काही प्रॉब्लेम नाही. आता आपण आलो आहे, बघा, इथे आंब्याचं झाड वगैरे आहे. हे आपली छोटीसा झोपडा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला लाईटिंग आहे, मोटर म्हणजे बोरिंग आहे आणि आपल्या इथे वायरिंग वगैरे झालेली आहे. तिथे त्या झाडावरती बरोबर आपल्याला फोकस लावायचा आहे. बघूया आता रात्री काय एन्जॉय होते. आणि सर्वांनी या पार्टीला, सर्वांनी या जत्रेला, सर्वांनी एन्जॉय करूया आपण. जय श्रीराम. भावांनो, अशा प्रकारे परिवार आता आलेला आहे आपल्या शेतावरती.
वानखेडेला आहे ना? मुंबईला आहे ना?
हे आमचे अंकल सुनील देवराम भोईर, हे सुद्धा पार्टीला आलेले आहेत. दिनेश मुकादम भाऊ.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. आणि अविनाश तुलसीराम भोईर.
हेलो गाइस, तो आप देख रहे हैं ओटी वाले फैमिली का व्लॉग.
यस.
आप देखोगे, मेरे को इसमें देखोगे आप, हम लोग क्या क्या बनाए, क्या क्या खाएंगे. पहले हम लोग खाएंगे, पहिले आम्ही खाणार चिकन ड्राय.
यस.
त्यानंतर आम्ही ट्राय करणार आहे गावठी कोंबडा.
यस.
आता सध्या आम्हाला कोणी काही दिलेलं नाही, म्हणून आम्ही हे लेस वगैरे खाऊन जीव चाललेला आहे आमचा.
चटर पटर.
तरी आपण चेक करूया हा.
पप्पा काय बोलतात ते पण बघूया आपण. वडील, तुम्ही काय बोलतात का दोन शब्द?
नाही, तो एकच घे ना पहिले.
दोन शब्द काहीतरी बोला, बोला.
चांगली
हा. हे आमची मातोश्री आहे, तुम्हाला दाखवतो आम्ही. हे आमची मातोश्री आहे. कसं वाटतं तुम्हाला आज तुम्ही?
खूप छान वाटतं आम्हाला, इकडे आल्याबद्दल मजा वाटते. असेच रोज आले तर चांगला होईल आमचं.
ते पण बरोबर आहे तुमचं.
हवा पाणी आमची बदलून जाईल.
बरोबर, बरोबर.
अरे माग माग माग, खुला खुला, हात सोरा. डॉली, डॉली, हात सोड, डॉली, हात सोड.
मोठे बायांकी जय!
जय!
ओ गड्डी लेके, ओ रस्ते पर, ओ सड़क में एक मोड़ आया, मैं दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं दिल छोड़.
अरे, या बाजूला कर.
रब जाने कब गुजरे.
याला म्हणजे तू असा आहे ना, फोकस येतो तुझ्या मागं, चेहरा दिसत नाही.
तो बंद आहे का चालू आहे यो?
विजय, तू असा ये ना, असा ये ना, फोकस येतं.
चालू आहे?
हा. असा या बाजूला नाचतो.
याने माझी चावली बघ कसा.
कधी?
मग पहिल्यांदा येरावला होता तेव्हा.
हे वाढू दे त्यांना जेवणा. हे नको. जेवू दे.
डॉली! तिथे जाऊन उभी राहिली.
ना नैनों से बाण रे, चलाओ ना नैनों से बाण रे.
नको, वाढू दे त्यांना जेवणा, वाढू दे. हा, दे. बारकी ने ना, बारकी. हा, मग ने.
निकल न जाए, कहीं निकल न जाए, हमरी बॉडी से, हमरी बॉडी से, हमरी बॉडी से प्राण रे, हमरी बॉडी से प्राण रे. शामिल ना हो, शामिल ना हो, शामिल ना हो, शामिल ना हो, हमरा भूतों में, हमरा
त्यो हल्दीला कुठं होता नाचायला? आला नाही ना? राहिला कुठं तो वस्तीला?
या सर्वांनी जेवायला या भावांनो.
पुऱ्या, गोल गोल पुऱ्या.
सगळे हाय करा.
हाय.
प्रकारे आजचा दिवस संपला, आजची जत्रा संपली आहे, एन्जॉयमेंट संपली. तुम्ही आमच्यासोबत होते, बरं झालं, असंच सोबत राहा. आणि आजचा दुसरा ब्लॉग इथे एंड करतोय मी आणि भेटूया लवकरच भावांनो पुढच्या तिसऱ्या ब्लॉगमध्ये. चला, जय श्रीराम सर्वांना.